जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनचे वडे. हे सोयाबीन आहे, हे जे आपण वडे बनवणार आहे.
हे सोयाबीन हे जे दाणे काढून घ्यायचे आहेत. हे पाहिजे दाणे काढून घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. ह्याच्यात थोडी मिरची घालून घ्यायची आहेत, थोडंसं मीठ,
चुकीचं.
थोडीशी जिरी, लसूण आणि आलं तुम्ही खात असाल तर तुम्ही घालू शकता. आता याला वाटून घ्यायचंय. आता हे थोडीशी वाटून झालेली, आता यात कोथिंबीर घालून घ्यायचंय.
परत परत थोडं फिरवून
परत थोडं याला फिरून घ्यायचंय. ह्याला थोडं मोठं मोठं वाटायचं, त्याला काढून घेऊया. ह्याला पाणी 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 घालून वाटायचं नाहीये. थोडंसं हिंग, थोडीशी तेल, एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय. ह्याच्यात थोडं धना जिऱ्याचं पूड घालायचंय. आता याला एकजीव करून घेऊया. आता याचे वडे करून तेलमध्ये घालून घ्यायचंय. ह्याला आता पलटून घेऊया. आता ह्याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे करून घेऊया. हे झाले आपले सोयाबीनचे वडे तयार. हे पाहा किती क्रंची झाले.
मी थोडं टेस्ट करून बघतो.
हे खूप छान लागतात आणि आता पाऊसही चालू आहे म्हणून आमची आता हे खायची इच्छा झाली. हे पहा, हे पाऊस चालू आहे.
वाव, खूप यमी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.